नमस्कार मंडळी, खूप थंडी वाढली आहे ना? थंडीमध्ये शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी डिंक, ड्रायफ्रूट, मेथीचे लाडू खायचे असतात. हे लाडू बनवण्यासाठी 200 ग्रॅम मेथीची पावडर 4 ते 5 तास दुधामध्ये भिजत घातली. 100 ग्रॅम मखाना, 100 ग्रॅम डिंक तुपामध्ये तळून घेतला. तळलेल्या डिंकाचा खलबत्त्याच्या दांड्याने चुरा करून घेतला. त्यानंतर प्रत्येकी पाव पाव किलो काजू, बदाम, अक्रोड आणि 100 ग्रॅम पिस्ता तुपामध्ये छान तळून घेतला. आता या तळलेल्या ड्रायफ्रूट्समध्ये मखाणे घातले आणि छान बारीक करून घेतले. खसखस, सुकं खोबरं, मनुका, रवा छान भाजून घ्यायचा. त्यानंतर भिजत घातलेली मेथीची पावडरही छान तुपामध्ये भाजून घ्यायची. त्यानंतर पाव किलो गव्हाचं पीठही तुपामध्ये छान भाजून घ्यायचं. लागेल तसं तूप घालायचं. आता भाजलेल्या गव्हाच्या पिठामध्ये सगळे जिन्नस घालायचे. अर्धा किलो गूळ तुपामध्ये छान वितळून घ्यायचा. वितळलेला गूळ सगळ्या पदार्थांमध्ये घालायचा आणि सगळे पदार्थ एकत्र करून घ्यायचे आणि छान असे लाडू बांधून घ्यायचे.